नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र आणि ही बोल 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 बोल
नाही, नाही, थांब.
बोल बोल आणि हा अर्शिव अभिजित से श्वेतचंद्र अर्शिव सेजल अभिजित श्वेतचंद्र.
डॅडा थांब ना, बरं झालं, बरं झालं, फंबल झाला, बरं झालं. नाही, थांब थांब डॅडा थांब.
अं, तर थांब थांब नसतं एकदम. हे बघा, हे नाटक आणि एकदा एकदा टेक सुरू झाला की मग वेळ नाही.
नाही, तू तू रेडी तू.
सो आता आम्ही निघालेलो आहोत अं, फिरायला आणि थांब, परत बिरत नाही.
नाही, परत घे ना, प्लीज प्लीज. नाही, प्लीज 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 प्लीज. आम्ही, मी आणि हर्षू दोघं हात पण करू. ते छान.
नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र आणि
नमस्कार, मी सेजल अभिषेक चंद्र.
आणि हा हात दाखव, अर्शिव अभिजित श्वेतचंद्र. सो आम्ही निघालेलो आहोत अं, फिरायला. फिरायला म्हणजे कुठे तर अं, खरं तर आम्हाला वारीला जायचं होतं, पण अं, अं, काय अर्शिव खूप लहान आहे, अं, त्यामुळे वारीला जाणं अं, शक्य होईल पण ते किती योग्य आहे, योग्य म्हणजे की गर्दी असेल, खूप भाविक असतात, त्याला हेक्टिक होईल आणि पाऊस आहे.
त्याला हेक्टिक होईल.
त्यामुळे आम्ही म्हटलं की अं, आम्ही आमचे जे मित्र आहेत अं, त्यांना विचारलं की अं, कसं योग्य ठरेल आणि त्यावरून आम्ही निर्णय घेतला की ठीक आहे, ह्यावर्षी आपण अं, प्रत्यक्ष वारीत सहभागी हो झालो नाही किंवा होता आलं नाही तरीही आपण अं, विठ्ठलाचं दर्शन घेऊया आणि अं, पुढल्या वर्षी नक्की वारीला जाऊया. सो आत्ता आम्ही निघालेलो आहोत अं, कर्जतला आणि कर्जतला तो विठ्ठलाचा खूप मोठा स्टॅच्यू आहे आणि खूप मोठी मूर्ती आहे, तर अं, त्या मूर्तीला भेट द्यायला चाललेलो आहोत. आणि अं, त्याच्या आधी आम्ही म्हणजे आम्ही उद्या भेट देणार आहोत आणि आज आम्ही अं, आमचे अं, कर्जत खोपोलीमध्ये काही मित्र आहेत, त्या मित्रांसमवेत टाइम स्पेंड करणार आहोत. तर अं, चला आमच्यासोबत. बरं, हा ब्लॉग आहे, त्यामुळे ह्या ब्लॉगमध्ये तसं नाही आहे की चला सगळं सेट, कॅमेरा रोल आणि मग ॲक्शन, नाही. हा लाईव्ह असेल आणि लाईव्ह ब्लॉग असेल तर त्याला मजा आहे. जर कॅमेरा रोल कट आणि मग एडिट आणि मग सगळं त्यातले शंभर टेक झाल्यानंतर मग एक टेक ओके असं जर करायचं असेल तर मग ती सिरियल किंवा फिल्म होईल.
अनफिल्टर.
तर हा व्लॉग आहे, व्लॉग असल्यामुळे तो लाईव्ह असेल आणि तो अनकट असेल. अनकट म्हणजे त्याच्यामध्ये कुठलंही अनफिल्टर्ड असेल, त्याच्यामध्ये काही आम्ही कट करणार नाही. जेवढं शक्यतो होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. ओके, आज आमचा आज आमचा अचानक भयानक प्लॅन झाला आणि आम्ही निघालो. पिकनिकला जायचं म्हटलं की ते ठरवलं तर ते होत नाही, <laughs> त्यामुळे असं अचानक घडलेलंच चांगलं असतं. आणि आज आम्ही तुम्हाला एक अशी जागा दाखवणार आहोत जी खवय्यांसाठी खूप उत्कृष्ट आहे. जर तुम्हाला मिसळचे प्रकार आवडत असतील तर ती अजून आवडेल. तर आता आपण जाणार आहोत कर्जत खोपोली येथील चौक ठिकाणी. पण काही म्हणा, पावसाळ्यात ड्राईव्ह करायची जी मजा आहे ना ती काही औरच, पण सांभाळून. अशा प्रवासाला निघाल्यावर त्या प्रवासाचा आनंद घेणं खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे नेहमी एन्जॉय करत जायचं. सो आम्ही फायनली कर्जतला पोहोचलेलो आहोत आणि कर्जतला आम्ही आमच्या मित्राचं रेस्टॉरंट आहे ज्याचं नाव नाव आहे चिकन मिसळ मराठी झटका. तर ऋषिकेश पिंगळे म्हणून आमचा मित्र आहे, त्याचं रेस्टॉरंट आहे आणि तिथे चिकन मिसळ मिळते. मिसळ आपण खूप खाल्ल्या असतील नाशिकच्या, पुण्याच्या, कोल्हापूरच्या वेगवेगळ्या मिसळ, पण ही चिकन मिसळ आहे ना ही वेगळी आहे. तुम्ही सुद्धा काही लोकांनी पहिल्यांदा ऐकलं असेल, काही लोकांनी खाल्लं असेल. समजा लोणावळ्यामध्ये पहिली ब्रांच त्यांची सुरू झाली होती आणि दुसरी ब्रांच कर्जत चौक येथे आहे. म्हणजे जिथे तुम्ही जुन्या महामार्गाने पुण्याला जाल तिथे त्या कॉर्नरलाच आहे आणि खूप टेस्ट वेगळी आहे. मी खास एन डीमध्ये जेव्हा जेव्हा शूट असतं तेव्हा दरवेळी इथे येतो चिकन मिसळ खायला आणि आज पुन्हा आलेलो आहे खास तिथून. त्यामुळे कर्जतला आम्ही आज राहणार आहोत. तर ही चिकन मिसळ पहिल्यांदा ताव मारणार आहोत. तुम्हाला सुद्धा सांगतो, तुम्ही बघा जरा जवळ या. हे बघा, हे हा खिमा आहे, खिमावर हा अंड्याचा तुकडा असतो, हा पण खिमा आहे आणि ही तर्री आहे. तर हा खिमा सगळ्या तर्रीमध्ये टाकायचा, कांदा लिंबू त्याच्यात टाकायचं आणि मग पावासोबत ते खायचं. तर आता मी तुम्हाला करून दाखवतो. बघितल्यानंतरच तुम्हाला जरा टेम्प्ट होईल खूप. तर हे बघा, ह्याच्यामध्ये आता फरसाणा ऑलरेडी आधी ते वेगळा द्यायचे, आता ह्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे आणि हा खिमा एक्स्ट्रा तुमच्यासाठी आहे. आणि खूप वेगळी आणि भन्नाट अशी चव आहे. तर हा बघा, हा पहिला घास बायकोला द्यायचा असतो, लक्षात ठेवा. <laughs> सो तुम्ही कर्जत, खालापूर, त्याच्यानंतर खोपोली किंवा पुणेला जात असाल तर ही चिकन मिसळ नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का, आणि तुम्हाला नक्की आवडेल याची खात्री आहे मला. हा एक नंबर. आज आमच्या प्राची वहिनींचा वाढदिवस आहे आणि म्हणून आपण केक घेऊया. हा घेऊया ना? हा ये देतो मला पिस्ता.
मला पिस्ता.
नाव काय?
प्राची.
प्राची. प्राची.
कुठे गेला प्राची लाईट? नाही, हर्षूला बघून आलो.
P R C H I.
हा.
चार जणांना चार चार असं तो
आज आमच्या प्राची वहिनीचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त केक सेलिब्रेशन आहे. सो सगळी फॅमिली जमलेली आहे. वहिनी या. आपल्या हिंदू धर्म परंपरेनुसार हे ओवाळणं केलं जातं. हे मला फार आवडतं. केक वगैरे हे प्रकार मला आवडत नाहीत, पण ते इतरांना आवडतात, त्यामुळे लहान मुलांना आवडतात, त्यामुळे ते करावे लागतात.
लहान मुलांना. हम्म.
हे बघ काय बाहेर घालतो.
चल चल, तू मीच नाही फोटो काढ, मम्मीचे फोटो काढ.
साडी चालतो.
हे आमच्याकडून प्राची वहिनींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ही आहे स्वरा जयेश मोरे, म्हणजे आमच्या बेचकी फिल्मची हिरोईन. आता ती खूप मोठी झाली आहे.
तिथे दाखवायला पाहिजे गोष्टी.
Happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.